कामाचे दिवस आहेत, पाऊस पडलेला आहे, आता कामं सोडून कोणी इकडे यायचं नाही. शेती आपल्याला वर्षभर अन्नधान्य देते. आरक्षणामुळं पोरं मोठे होणार आहेत आपले आणि शेतीतल्या पिकामुळं पण आपले लेकरं मोठे होणार आहेत. त्यामुळं कुणीही शेतीतल्या कामं उरकल्याशिवाय अंतरवालीकडे यायचं नाही. काम बुडून अजिबात कोणी यायचं नाही. मात्र सगळ्यांना माझे हात जोडून विनंती, सगळ्यांनी कामं करायचे, आपले जात मोठी करायची आपल्याला. मी आहे खंबीर इथं लढायला, काही यायची गरज नाही. मी खंबीर आहे इथं लढायला.
काल दिल्लीमध्ये शपथविधीच्या वेळी अजित पवार असं म्हणाले शपथविधीनंतर की फडणवीस, शिंदे आणि माझी मराठा आरक्षणासंदर्भात तुमच्या उपोषणासंदर्भात चर्चा झालेली आहे आणि आता उद्या सुद्धा म्हणजे आज सुद्धा त्याच्यावर चर्चा होईल आणि त्या संदर्भातलं पाऊल लवकर निर्णय घेण्यासंदर्भात टाकेल.
काय काय
असं अजित पवार म्हणाले की काल शपथविधी दिल्लीमध्ये झाला आणि ते एकत्र आले होते, त्यावेळेस मराठा आरक्षणावर आणि तुमच्या उपोषणासंदर्भात चर्चा झालेली आहे आणि मराठा आरक्षणाच्या संदर्भात सकारात्मक पाऊल चर्चा करून टाकलं जाणार आहे असं अजित पवार काल दिल्लीत म्हणाले.
म्हणजे आज करणार?
कालचा विषय म्हणजे आता हां हां
आज मग
आज शपथविधी सोहळा होता, सोहळा झाला की आम्ही चर्चा करू, याच्यावर तुमच्याशी संवाद साधूया.
हां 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 हां
चांगली गोष्ट आहे ना. मी तेच सांगतो ना, पहिल्यापासून तेच सांगतो की आम्हाला राजकारण नाही करायचं, माझ्या समाजाला नाही करायचं, मलाही नाही करायचं. आमचे लेकरं मोठे झाले पाहिजेत याच्यासाठी हे जीवाची बाजी लावून आम्ही लढतो इथं. राजकारणाकडं आम्हाला जायचं नाही आहे. त्यांनी जर कुणबी आणि मराठा एकच हा कायदा जर पारित केला, त्यांना आधार आता 57 लाख नोंदीचा आहेच कायदा पारित करायला. सगळ्या सोयरीची अंमलबजावणी त्यांनी तात्काळ केली लगेच, पण आम्ही दिलेली सगळ्या सोयऱ्याच्या व्याख्याप्रमाणे, आम्ही जी सगळ्या सोयऱ्यांची व्याख्या दिलेली त्या व्याख्याप्रमाणे त्यांनी ताबडतोब अंमलबजावणी करावी, गुन्हे मागं घ्यावेत, हैदराबादचं गॅजेट लागू करावं, जे जे काय विषय 8-9 आपले ठरलेले ते घ्यावेत. आम्हाला समाजाला अपेक्षितच काय, तेच अपेक्षित आहे. ते देण्यासाठीच आम्ही जीव जाळायला तिथं, ते द्या. आम्ही काय, आमचं काय कोणी शत्रू नाही, पण नाही दिलं तर मग मात्र मी सोडणार नाही. मी विधानसभेला मग सगळ्याची फजिती केल्याशिवाय सोडणार.
मुख्यमंत्री फडणवीस साहेब आणि अजित पवार यांच्यामध्ये चर्चा आणि त्यामध्ये तुम्ही तो उठाव हेच होता की सगळ्या सोयऱ्यांचा ते विचार करत आहे.
चांगली गोष्ट आहे म्हणतो ना मी, चांगली गोष्ट आहे. मी जी माझ्या समाजाचे लेकरं, करोडो मराठ्यांचे लेकरं मोठे व्हावेत म्हणूनच इथं जीव द्यायला उठलो आहे. जीवाची बाजी मी इथं त्याच्यासाठीच लावली. एवढा विरोध मी कशासाठी पत्करला आहे? मराठ्यांच्या गोरगरिबाचे लेकरं मोठे व्हावेत म्हणूनच एवढा विरोध अंगावर पत्करला आहे, मी अंगावर घेतला आहे. त्यांनी जर सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी केली, आम्ही दिलेल्या व्याख्याप्रमाणे केली आणि ते टिकवण्याची जबाबदारीसुद्धा सरकारची, आम्हाला अपेक्षितच काय दुसरं? तुम्ही ते नाही दिलं मग मात्र विधानसभेला तुमची फजिती मी करणार
ते असं म्हणतायत की चर्चा करूयात, ती चर्चा करणार आहोत, तुमच्यापर्यंत आतापर्यंत आलं नाही असं तुम्ही म्हणताय. दुसरीकडे महाविकास आघाडीचे खासदार म्हणजे आतापर्यंत आज तिसरे खासदार आहेत, तुमची भेट घेतलेत, तुम्हाला पाठिंबा दिलेला आहे, तुम्ही उपोषण लवकर सोडावं यासाठी सरकार पातळीवर प्रयत्न करणार असं तुम्ही म्हणताय.
नाही. ती तिसरे नाहीत, पाचवे आहेत, पाचवे आहेत, तिसरे नाहीत, पाचवे आहेत आत्तापर्यंत. पण कशासाठी आलेत ते मला नाही माहीत. कोणत्या आंदोलनासाठी आलेत का कशासाठी आले ते त्यांनाच माहीत असणार आहे, मला काय माहीत असणार.
ते ते तुमच्याशी काय संवाद साधला?
पण नाही, बसलेत, चर्चा केली, उपोषणाला भेटायला आलेत.
एकीकडे काँग्रेसचे नेते वडेट्टीवार तुमच्या विरोधात बोलतायत, त्या संदर्भात काही चर्चा झाली?
हा, ते सांगितलं मी त्यांना. मला काल पत्रकारांनी प्रश्न विचारला, त्याबद्दल मी त्यांना सांगितलं. एकीकडून मराठ्यांचे गोरगरिबाचे मतं घ्यायचे आणि एकदा मतं घेतले की मराठ्याच्या विरोधात बोलायचं, तर विधानसभेला सगळा उलटासुलटा राखलं होईल मग. हां, कारण गोरगरीब आपल्या मराठ्याचे मतं घ्यायचे, मग आपले भोळे मराठे आहेत, राज्यातले करोडो मराठे, म्हणजे भोळ्या मराठ्यांचा फायदा उचलायचा आणि एकदा तुम्ही निवडून आले की मस्तीत यायचं पुन्हा. मराठ्याच्या विषयी आरक्षण नाही देऊन देणार, आमकं नाही करणार, ही भाषा कोणची आहे? ठीक आहे, आता वेळ तुमच्यावरची निघून गेली, तुम्ही आता निवडून आलात, विधानसभेला सगळे पाडून टाकेल ना. माझा गोरगरीब मराठ्याची ताकद आहे तेवढी, करोडो मराठ्याची, पुन्हा सोपडा साफ करायची. म्हणजे तुम्ही आल्यावर ही भाषा बोलणार असं कसं?
हां, पावसाळी अधिवेशन आहे, तत्पूर्वी या संदर्भातला तुमच्या ज्या मागण्या आहेत 10-12 त्या सगळ्या पूर्ण व्हाव्यात यासाठी सरकारला तुम्ही काय
नाही नाही, लगेच व्हायला पाहिजे उपोषणाच्या काळातच, या उपोषण आहे त्याच्या काळातच. सरकारनेच काढलेली अधिसूचना अंमलबजावणी करणं सरकारची जबाबदारी. कसं काय करत नाही ते बघतो ना मी, कसं काय करत नाही. त्यांना परवडणार नाही मराठ्याची नाराजी, करोडो मराठ्यांची रोष अंगावर घेऊ नका म्हणा मराठ्याच्या नाराजीची.
म्हणजे एकीकडे फडणवीस, एकीकडे अजित पवार म्हणतात सगळ्या सोयऱ्याबाबत आम्ही विचार करत आहोत,
नाही, आत्तापर्यंत तर नाही, आत्तापर्यंत तरी नाही.
तर एकीकडे अजित पवार म्हणतात
होती, तुमची आशा अजून लागलेली का सरकारकडे?
नाही ना, आता ते सगळ्याला माहिती आहे नाकारलेले आहे म्हणून तुम्ही बार बार तेच कम काढता उकरून. ते तर आता सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे नाकारले.
तरीही तुम्हाला आशा आहे का अजून असं म्हणतो तुम्ही?
अशा आता मरूस तर ठेवणारच ना मी, असं काय जवळ जीव आहे जवळ मरत नाही तवर मी अशा ठेवणारच. नाकारलेलं सगळ्यालाच माहिती.
तर सरकारचा दुटप्पीपणा नाही का? इकडे तुम्ही म्हणतात की आम्ही सगळ्या स्तराबाबत चर्चा करणार आहोत, तुमच्याशी बोलणार आहोत, ते सगळ्या स्वरांना करणार. सरकार कुठं दुटप्पीपणा वाटतो.
नक्कीच नक्कीच मी त्यांना त्यासाठीच सांगितलं, महाराजाची नाराजीचा रोष अंगावर घेऊ नका. आता थोडी फजिती झाली, विधानसभेला अवघड होईल. चल.